Welcome to जो होगा योगा से होगा. मस्त रहा, मस्त रहा, रेग्युलर योगा करा.
स्पेशल thanks Shraddha ma'am और सुरेखा जी को.
सगळ्यांनी लेफ्ट साईडला या, रिलॅक्स करा, मान वर, खाली.
व्हिडिओला सुरुवात करते. Stitching With Surekhaमध्ये सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. खूप दिवसापासूनची तुमची जी इच्छा होते की मी फिट्ट कशी आहे, काय करते, तर ह्या व्हिडिओमध्ये सविस्तर तुम्हाला सांगणार आहे. तर इथे जे तुम्हाला दिसते ते योगा चालू आहे आमचा. तर कोण घेते योगा क्लासेस आणि कशा पद्धतीने ती शिकवते ते सगळं डिटेल माहिती ह्या व्हिडिओमध्ये आहेत आणि तुमचे मेन जे प्रश्न आहेत त्याचे उत्तरंसुद्धा तुम्हाला ह्या व्हिडिओमध्ये भेटतील. महिन्यातून एखादा हा योगाचा असा जो व्हिडिओ आहे मी घेऊन येणार आहे, जो महत्त्वपूर्ण असणार आहे तुमच्यासाठी माझ्यासाठी सुद्धा. तर हे सुरुवातीचं योगा स्टार्ट करायच्या आधीचं वॉर्मअप आहे. कुठलाही व्यायाम करताना त्याच्या आधी वॉर्मअप करणं हे खूप गरजेचं आहे. तुम्ही अगर रेग्युलर एक्सरसाइज करत असतील तर तुम्हाला माहितीच असेल. तर आम्ही सगळे वॉर्मअप करून घेतो आहे आणि किती छान दिसत आहेत सगळ्याजणी ज्या माझ्यासोबत योगा करतायत. आणि कोण शिकवते, काय महत्त्व आहे त्याचं, काय बेनिफिट आहे ते पहा. आत्ता आम्ही करणार आहे चंद्र नमस्कार.
One, two, three, four, five, six, seven, eight, nine, ten, eleven, twelve.
Ten, eleven, twelve.
मला छानपैकी सगळ्याजणी दिसतात कलरफुल ड्रेसमध्ये. तो हे असा एरिया दाखवला तर तुमच्या लक्षात येतं की इथं खेळण्याचा हा ग्राउंड आहे आणि मॅचेस आहेत पलीकडे खेळतात. तर योगाचं इथं प्रॅक्टिस करते. माझी मैत्रीण आहे श्रद्धा पिंपळे, कदाचित खूप सुरुवातीच्या व्हिडिओमध्ये पाहिले असेल. माझी पहिली क्लायंट होती, धनश्रीचा व्हिडिओ पाहून आली होती ड्रेस ह्याच्यासाठी आणि त्याचा शॉर्ट पण टाकलेला आहे.
हा,
ती टीचर होती. सडनली का चेंज केला हा करिअर?
मग मुलगी झाली, <laughs> तिच्यामध्ये बिझी.
हां,
नंतर मग जॉब सोडलं आणि मग अ, ती मोठी झाल्यावर मग काही ऑप्शन नाही. मग योगाचं डिग्री होती माझ्याजवळ. मग म्हटलं थोडं कोविड पण आलं, कोविडमध्ये योगाचं महत्त्व लोकांना समजलं. मग त्यानंतर डिसाईड केलं की आपण क्लास सुरू करू, त्याच्यामार्फत लोकांना योगाचं महत्त्व पटवून देता येईल.
ते श्रद्धा कशी शिकवते?
खूप छान, खूप छान शिकवतात मॅडम.
खरं खरं सांगायचं व्हिडिओ.
खरं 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 खरंच खूप छान शिकवतात.
नाही नाही, स्वभावाने ती छानच आहे.
एकदम मस्त, नेचर पण खूप छान आहे त्यांचं.
त्या त्याबद्दल तर प्रश्नच नाही. शांत आहे, म्हणजे हे करते. किती वर्ष झालं आता तुझं हे चालू करून योगा?
अ, तीन वर्ष, दोन हजार दोन एप्रिल दोन हजार बावीस ला मी सुरू केलेलं आहे.
हां, मध्ये हां आम्ही दिसतोय दोघे पण. थोडासा मागे बॅकग्राऊंडला आवाज येतोय कारण मुलं पण आहेत आणि तिकडं क्रिकेट पण चालू आहे. तर आपण इकडे येऊन बघ. तीन वर्ष झाला. आता किती स्टुडंट आहेत तुझ्याकडे?
आता एटी आहेत, एटी कम्प्लीट पण नाही. हा, म्हणजे आता कमी जास्त आहेत.
ओके, कमी जास्त म्हणजे शंभरच्या अराउंड जवळपास असतात.
हा, पहिले जास्त होते, आता यावर्षी दिवाळीनंतर कमीच झालेत.
हां, आणि मेन महत्त्व म्हणजे नऊवारी घालून ती पूर्ण डान्स आणि स्टेप करते.
<laughs>
तुम्ही रंजिताचा व्हिडिओ पाहिला असेल, त्याच्यामध्ये मी पण आहे. त्यावेळेस तिने पूर्ण मला वाटतं पाच सहा डान्स हे केले होते ना त्यावेळेस. किती
अ, नाही, तेव्हा दोन डान्स आमचे झाले होते. एक माझा गरबाचा ग्रुप होता, एक आमचा पूर्ण योगाचा ग्रुप होता.
योगाचा होता
त्याच्यामध्ये फोर्टी प्लस, फिफ्टी प्लस सगळे एकत्र होते आणि सगळ्यांनी नऊवारी नेसल्या होत्या आणि सगळ्यांनी केलं होतं.
सगळ्या. आणि नऊ नऊ एकीने पण माझ्याकडे शिवून नाही घेतली. पुढच्या वेळेस मी शिवून देणार कदाचित, त्यांना माहिती पण नाही आहे मी नऊवारी स्टिच करते म्हणून.
<laughs> नाही, त्यांना तोपर्यंत माहिती नव्हतं, आता आयडिया येईल.
हां, माहिती नाही. किती वर्ष झालं तुम्ही आता जॉईन करून?
दोन वर्ष झाली.
काय कसं फरक वाटतोय?
छान वाटतंय, आल्यावर रिलॅक्सिंग फील होतं, ती शिकवते पण छान, त्याच्यामुळे छान वाटतं.
हां, बाकी खाणं पिणं कसं आहे? हे योगाचं आहे. सगळ्याजणी उत्तर द्यायचं विचार. मागे मागे काय चाललंय? मी मग कॅमेरा मागे घेऊन येईल, या पुढे या.
आगे आ जाओ मालिका जी, आगे आ जाओ.
हा, ज्यांना मराठी येत नाही ते सांगा, मी हिंदीत बोलते मोडका तोडका.
ये हिंदी है.
हा, तर खूप किती महिने, किती सहा महिने का वर्ष झालं आमच्या दोघींचं चाललंय. आपण कधीतरी दाखवूया दाखवूया.
हो हो,
मेन उद्देश हा आहे की मी ऍक्टिव्ह कशी राहते हिला कदाचित माहिती आहे. सांग.
योगामुळे.
<laughs>
आणि तुम्हाला कोणाला माहिती नसेल तर ह्या सुद्धा खूप सुंदर योगा करतात. ह्यांचे तुम्ही व्लॉग बघा किंवा व्हिडिओ बघा, खूप सुंदर योगा करतात.
हां, मला हे
आणि भरपूर लोकांना असं हे आहे की अरे योगाने बारीक होईल, माझं पोट कमी होईल, हे होईल, हे सगळ्यात तर लांबची गोष्ट आहे. पण योगाने तुमची मेन म्हणजे बॉडी ऍक्टिव्ह राहते. तुम्ही ट्वेंटी फोर आवर्स तुम्ही सगळं काही करू शकता, तुम्ही फिट राहतात, फ्रेश राहतात.
हां, तुम्ही फिट्ट राहता.
हे जास्त इम्पॉर्टंट आहे योगाचं महत्व.
हां,
ते लोकांना कळत नाही, त्यांना वाटतं अरे योगा करून दोन महिने झाले, मी अजून बारीक कशी झाली नाही.
नाही बारीक मला पण तुम्ही पाहिलं तर माझा पोटाचा घेर दिसतोय.
पण
मला बऱ्याचदा तुम्ही प्रश्न मी काय हे करता, मला कुठल्याही आसनाचे नावं माहिती नाही आहेत, कारण माझे मिस्टर फिरतात इकडे, तिलाही माहिती आहे, ते घेतात, त्यांच्यासोबत मी एक्सरसाइज करते. मला खूपदा प्रश्न विचारलेलं तुम्ही की मॅनेज कसं करता किंवा योगा जे शिकवतात ते क मी व्यवस्थित करून नमस्कार इथे आणि चंद्राच्या साक्षीने केले. तर एक मेन मुद्दा आहे, तुम्ही बारीक आहेत की जाड आहेत त्यापेक्षा तुम्ही किती फिट आहेत हे पहा.
हे महत्वाचं आहे. हा,
हां, म्हणजे तुम्ही काम किती करता न थकता, कारण कदाचित पोटाचा घेर हे ह्याच्यासाठी मला वाटतं प्रचंड मेहनत आणि डाएट.
डाएट डाएट
मेन डाएटला किती टक्के देशील?
डाएट तर मी नाहीच सांगते.
हां
तुम्हाला गरज आहे खाण्याची, खा, शरीरामध्ये सगळ्या गोष्टी व्यवस्थित मिळायला पाहिजेत.
हां
माझ्याकडे एक महिना होता, जॉईन करतात आणि लगेच सांगतात की मॅडम आम्ही डाएट करू, आम्हाला काय देऊ. पण मी त्यांना एकच सांगते की पहिले तुमच्या बॉडीला सवय होऊन द्या, बॉडीला कळून द्या की तुम्ही योगा करतात, एक्सरसाइज करतात, त्यानंतर तुम्ही तुम्ही डाएट करा.
हां,
डाएटमध्ये म्हणजे काय, वेळेवर जेवा बस, आणि व्यवस्थित प्रमाणात खा, बाकी काही नाही.
वेळेवर जेवा. पण असं सांगितलं तर सगळंच खातील गोल बिडप.
<laughs> नाही, प्रमाणात खा, क्वांटिटी जास्त तुम्ही हे नको, प्रमाणात खा.
<laughs> हां, प्रमाणात सांगते ते क्वांटिटी. हां, ते किती टक्के द्यायचं खाण्याला? पंच्याहत्तर टक्के आणि व्यायामाला पंचवीस नॉर्मली बघायला गेलं तर, कारण एक्सरसाइज खूप करतात आणि खाणं अगर नसेल व्यवस्थित तर त्याचा काहीच परिणाम होत.
काही परिणाम हो नाही, ते तर आहे.
हां
खाणं तर पाहिजे, पहिली गोष्ट म्हणजे खायला पाहिजे. त्याच्यासोबत तुम्ही एक्सरसाइज पण वेळेवर व्यवस्थित आणि कोणाच्या तरी ट्रेनिंगच्या अंडर केली पाहिजे, हे मला वाटतं.
हां, हे आहे.
कारण की तुम्ही कोणतेही युट्यूब बघतील, आता भरपूर चॅनल आहेत किंवा भरपूर काही आहे, त्याच्यातून आपल्याला कळतं, पण त्याच्यातून आपल्याला कॉन्ट्राइंडिकेशन कळत नाही की कोणते आसन केल्यावर आपल्याला काय बेनिफिट होईल हा सगळीकडे कळतो, पण काय तोटा होऊ शकतो तो कळत नाही. आणि कॉन्ट्राइंडिकेशन म्हणजे तुम्हाला कोणत्या आजारावर तुम्ही कोणतं एक्सरसाइज नाही करायला पाहिजे, कोणतं आसन नाही केलं पाहिजे, हे तुम्हाला एक योगा टीचरच सांगू शकतो किंवा ज्याला नॉलेज आहे ते तुम्हाला जास्त व्यवस्थित चांगलं गाईड करू शकतात. जसं आपण आता चंद्रनमस्कार केलं, सूर्यनमस्कार सगळ्यांना माहिती आहे. सूर्यनमस्कार आपण सूर्योदय आणि सूर्यास्त होण्याच्या आधी आपण सूर्यनमस्कार करतो. तसंच जसं हे चंद्रनमस्कार आहे ते सूर्योदय होण्याच्या आधी म्हणजे सकाळ सकाळ पहाटे आणि सूर्य सूर्यास्त झाल्याच्या नंतर चंद्रनमस्कार करतात चंद्राच्या समोर. का तर चंद्रासारखी ऊर्जा आपल्याला मिळावी आणि आपलं शरीर पण थंड राहावं. त्यानंतर आपल्या बॉडीमध्ये निगेटिव्ह एनर्जी जाऊन आपल्यामध्ये पॉझिटिव्ह एनर्जी आली पाहिजे. आणि एक ज्यांच्यामध्ये ॲग्रेसिव्हपणा असतो ना तो पण या शांत होतो.
तो शांत होत शांत होत.
हां, त्याच्यामुळे चंद्रनमस्कारचे पण भरपूर फायदे आहेत. आणि आता आपण फिजिकल फिटनेस साठी जर करतो त्याच्यामुळे सूर्यनमस्कार चंद्रनमस्कार दिवसभरात तुम्ही कधी करू शकतात, पण मेन बेनिफिट जर पाहिजे असेल तर ते चंद्रासमोर रात्री केलेलं जास्त चांगलं आहे, सूर्यास्त झाल्यानंतर
अगर वेळेचा प्रॉब्लेम आहे हां तर तुम्ही कधीही करू शकता.
असेल तर हा करू शकतात.
आणि मेन मला खूपदा तुम्ही प्रश्न विचारलेला, मी कधी तुम्हाला त्या प्रश्नाचं उत्तर दिलेलं नाही. मी आरामात सगळे आसन करते, पण त्याचं बेनिफिट काय आहे किंवा त्याची माहिती त्याबद्दल काही नव्हतं. बऱ्याचदा तुम्हाला वाटायचं की तुम्ही स्वतः करता, मला कसं सर शिकवतात मी त्यांच्यासोबत करते. मग हिला मी दोन तीनदा बोलले की ही परफेक्ट ते म्हणजे तिला सगळंच कळतंय, क्लासेस घेते, तर कशा पद्धतीने करायचं काय करायचं हे सगळं ती व्यवस्थित सांगू शकते. मला वाटतं आम्ही वर्षभर झालं दोघी प्लॅन करतोय, कधी ती अवेलेबल नसते कधी मी अवेलेबल नसते, त्यामुळं खूप असं लेट झालं. आता ज्या तिला जॉईन केलेत आणि रेग्युलर एक्सरसाइज करतात त्यांचं विचारूया कसं आणि काय आहे बघूया. मी बॅक कॅमेऱ्यानं त्यांचं क्या ये यूट्यूब पे चलेगा ना चैनल पे? हाँ, नहीं तो बाद में कोई नहीं बोलना चाहिए की मुझे नहीं पूछा. हाँ, आता मी बोलू का तू बोलू म्हणून ह्यांच्यात कॉम्पिटिशन चाललंय. अरे बाई काय लाजतायत. किती वेळ प्रॅक्टिस करता?
आम्ही एक तास.
एक तास. टायमिंग सकाळचं आहे संध्याकाळचं आहे?
माझी बॅच तरी आठ ते नऊ आहे, आता साडेआठ ते साडेनऊ झाली.
ओके, कसं वाटतं?
मस्त, छान वाटतं.
केलं पाहिजे एक्सरसाइज रे?
हो, करायलाच पाहिजे सगळ्यांनी.
तुम्ही सांगा.
अ, योगामुळे मला खूप फायदा आहे. ॲक्च्युली मी चार वर्षापासून योगा करते आणि या मॅडमकडे मी दोन वर्ष झाले जवळपास योगा चालू केला.
हां, ओके, हां,
पूर्वी मला खूप थकवा यायचा, इवन पायऱ्या चढताना सुद्धा थकवा यायचा, पण योगाचा बेनिफिट म्हणजे मला खूप, म्हणजे थकवा नाही येत असं. हां हां म्हणजे खूप फायदे आहेत.
ओके, म्हणजे त्या ह्याचं हे पडतं. आणि मला वाटतं आल्यावर तुम्ही ओळखल्या मला.
हो हो.
ओके, कुणाचं नाव घेतलं?
वर्षा राऊत.
वर्षा सगळीकडे फेमस झाली.
हो,
हा, तुझी मैत्रीण आहे.
वर्षाचा नंबर आहे. हो.
आल्याबरोबरच त्या बोलल्या की मी तुम्हाला ओळखते. ॲक्च्युली वर्षा नेहमी असते आणि खूप ॲक्टिव्ह आहे ते पण त्याच्या ह्याच्याने.
हो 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 तेच आहे. अं, मी जवळजवळ बारा तेरा वर्ष योगा करते आणि श्रद्धाकडे दोन वर्षापासून मी जॉईन झाली आहे.
हां, आणि तुम्ही हिच्या चेहऱ्यावरचं ग्लो पहा, बाकींच्यांचे पण ग्लो पहा. तुम्ही तब्येतीकडे जाऊ नका, मेन तेच सांगते, कारण हे एक डोक्यात आहे सगळ्यांच्या की हां बारीक कुणालाही वाटतं व्हावं, पण होत नसेल तर त्याच्या मागे आठ तास करून उपयोगाचं नाही.
नाही, बरोबर आहे. हो. हो, काही उपयोग नाही, बरोबर.
सरळ आपण फिट असणं सगळ्यात चांगला त्याच्या ह्याच्यात.
फिट असणं महत्वाचं आहे आणि योगामुळे बायकांचे जे पिरियडचे प्रॉब्लेम असतात ते व्यवस्थित येतात.
हां, ते खूप फरक पडतो.
ज्या महिन्यात एखादीने योगा सोडलेला आहे त्या महिन्यात तिला पिरियडचा प्रॉब्लेम, म्हणजे माझ्या मैत्रिणी आहेत की तिला झालेला आहे.
मी
योगा करतायत, व्यवस्थित वेळेवरती येतो वगैरे, सगळं सगळं प्रॉब्लेम होतो. आणि तुम्ही जिममध्ये जातील, वर्कआउट करून तुमचा लवकर वेट लॉस होतो, पण योगामध्ये तुम्हाला ब्रिदिंग, स्लो श्वास घ्या, श्वास सोडा, हे सगळं योगामुळे आणि योगामुळे इंटरनल बदल आपल्यामध्ये जास्त कळतात.
हां, जे बेनिफिट मिळतं ते हां
आता माझा माझा स्वतःचा बावीस वर्षाचा मुलगा आहे, कोणी बोलणार नाही माझ्याकडे बघून, मी एवढे वर्ष <laughs> एवढे वर्ष मी
संतूर मॉम आहे.
नाही आणि कोणीही ह्या मेकअप केलेल्या नाहीत हे तुम्हाला आधीच सांगते.
योगा करते. नाही नाही, अजिबात नाही. हो.
सगळ्यात जास्त अनुभव कुणाला चांगला आहे की कुणाला बोलायचंय पटकन सांगा. मला बोलायचं आहे. ह्या जास्त फिट आहे त्यांना घेतलं. हा सांगा.
नाही, ऍक्च्युली मला ना वर्टिगोचा प्रॉब्लेम होता, एक वर्षापासून प्रॉब्लेम होता.
हां, ओके, हां
मग मी जेव्हा योगा जॉईन केलं ना तेव्हा मॅडमला माहिती आहे, मी जेव्हा जॉईन केलं तेव्हा माझी कंडिशन इतकी खराब होती ना की मी म्हणजे एकदम बारीक, डोळे आतमध्ये, म्हणजे आता तर मी इतकी फ्रेश वगैरे वाटते ना त्या मॅडममुळेच वाटते.
हां आता एकदम हे वाटतं
का? कारण की वर्टिगोचा मला प्रॉब्लेम होता, पण योगा जॉईन केलं आणि माझी बॉडी पण मस्त फ्लेक्झिबल झाली आता. तर योगाचा बेनिफिट खूप आहे, त्यामुळे सगळ्यांनी जॉईन व्हा.
जॉईन. आणि मेन म्हणजे हॉस्पिटलला जे तुम्ही फी घालता त्यापेक्षा अशा ठिकाणी खाण्याच्या ठिकाणी आणि म्हणजे व्यवस्थित खाणं.
हा, त्यापेक्षा योगा फीस द्या. हा, हे बरोबर आहे. नाही, माझे मिस्टर पण तेच बोलले, हॉस्पिटलला फीस देण्यापेक्षा त्यापेक्षा योगाला फीस दे.
हॉस्पिटल बंद झालं ना, किती फेरी मारावं लागतं.
कायम परमनंट परमनंट बंद
आणि
टचवूड.
टच.
नाही नाही, खरंच नाही, मी मी अनुभवलं. आता ह्या ज्या बोलल्या ना पिरियडचं, ॲक्च्युली माझं जेव्हापासूनचं हे तेव्हापासून अनरेग्युलर होतं. अं, मला वाटतं तिसरं काहीतरी माझं ऑपरेशन झालं आहे. मी कधी यूट्यूबवर ते कधी शेअर केलं नाही, पण खरंच सांगते, महिन्याला रेग्युलर पिरियड येतो, तो एक सगळ्यात महत्त्वाचा. आणि ते असलं की
मी स्वतः मी स्वतः एवढ्या वर्षामध्ये फक्त दोनदा डॉक्टरकडे गेली, दोन डिलिव्हरी, एक मुलगा आणि एक मुलगी.
वाव.
एक कधी इंजेक्शन नाहीये मला, कधी डॉक्टर नाही माहिती, टचवूड
चला चला,
मला तर खूप सलाईन
योगामुळे अजिबात नाही, अजिबात नाही.
हे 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 बघा, इतकं छान सगळं सांगतायत.
मला तर दरवर्षी सलाईन लागायचं, दरवर्षी ऍडमिट होते. होपसो यावर्षी आता होणार नाही, दोन वर्षापासून नाहीच होणार, एकदम फिट आहे.
होणार नाही. आणि त्या सलाईनचे ह्याचे आम्हाला पार्टी द्या <laughs> कुठं तरी.
नाही नाही नाही, माझी सर्व एनर्जी आहे ना ह्या सगळ्या जणी आहेत. प्रत्येक कार्यक्रमामध्ये ह्यांचा उत्साह बघून मी वेगवेगळे इव्हेंट करत राहते.
नाही नाही, ते असतात.
आणि मॅम, मला शुगरचा पण प्रॉब्लेम आहे.
आणि
आता माझी शुगर लेवल सुद्धा एकदम नॉर्मल आहे. मी शुगरच्या गोळ्या सुद्धा बंद केल्या.
चल यार, आता हॉस्पिटल चालू करतो. नाही नाही, ऍक्च्युली खरंच सांगते, ह्या सगळ्या जणी आहे.
हिंदी में बोलिए.
आप हिंदी में बोलोगे? हाँ, आ जाओ. कहाँ से आए?
मैंने मैंने अभी चार दिन हुआ योगा ज्वाइन किया है.
चार ही दिन हुआ? हाँ,
हाँ, चार ही दिन हुआ, पर लेकिन मेरा कमर का प्रॉब्लम था, तो अभी दो दिन से मेरा कमर बेल्ट भी छूट गया ये योगा से.
यानी थोड़ा सा एक
अभी चार दिन ही हुआ है तो भी कमर बेल्ट छूट गया मेरा. बांधना पड़ता था पूरे दिन भर, अभी दो दिन हुआ मैं.
हाँ, अभी रेग्युलर रखो, अगले बार मैं आऊंगी तभी इससे भी फिट दिखना चाहिए. हाँ? आणि मी जितकं जमेल तितकं कव्हर करणार आहे. बरेच तिचे इव्हेंट असतात. मेन उद्देश हा आहे, तिचा क्लास इथंच असतो, ती पत्ता सांगेल कुठं ग.
अं, बोईसरला विद्यानगर सरावली अं, चिन्मया स्कूल आहे, त्याच्या पुढे डॉक्टर एस डी वर्ता स्कूल आहे, बोईसर एज्युकेशन पण त्याला बोलतात.
हां
त्याच्या समोरच बरोबर प्रकाश कोऑपरेटिव्ह सोसायटी आहे, तिकडे समोरच ग्राउंड फ्लोअरला माझे क्लासेस असतात, प्राणयोग बाय श्रद्धा पिंपळे.
हां, आणि नंबर सांग कॉन्टॅक्ट करण्याचा.
माझा कॉन्टॅक्ट नंबर आहे double seven nine eight four six three zero five three.
किती बॅचेस आहेत तुझे, टायमिंग ते?
माझ्या तीन बॅच आहेत.
हां,
मॉर्निंगच्या दोन आहेत, सेवन टू एट आणि eight thirty to nine thirty आणि इव्हिनिंगची फोर टू फाय, अशा तीन बॅच आहेत.
आणि पर्सनल पण घेते नाही अजून आता?
पर्सनल आता नाही घेत. कधी कधी ऑनलाईन क्लासेस पण असतात, अटेंड करावे लागतात, त्याच्यामुळे मग आता पर्सनल ट्रेनर नाही, ऑनलाईन नाही घेत.
ओके, ऑनलाईन आहे, ऑनलाईन कुठूनही करू शकतात का?
पण कोणी जर सांगितलं तर त्यांना मी गाईड करते ऑनलाईन.
हां, ओके.
म्हणजे एक दोन महिन्यासाठी, पंधरा दिवसासाठी असे असतात तर त्यांना मी करते.
समज कोणी असेल आपल्या एरियात नसेल, लांबचे असतील, त्यांना अगर ऑनलाईन जॉईन करायचं एक दहा बारा जण किंवा असे सगळे हे झाले तर तसं क्लास चालू करशील?
हो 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 घेते घेते मी तसे पण घेते. फक्त माझा टायमिंग या व्यतिरिक्त जर श- असेल टायमिंग तर मी घेते.
योगा म्हणजे आमचं पुनर्जीवन आहे.
हां,
योगामुळे खूप आनंदी आणि प्रसन्न वाटतं. ज्या अंदरुनी ज्या दुःख होते आमचे ते गायबच झाले योगा. आता दोन वर्ष झाले मला पण योगा जॉईन होऊन. आधी दुसरी ठिकाणी जात होते आम्ही आणि आता इकडे यायला लागले.
ओके, टेन्शन पण कमी. हां,
इकडे पण एक वर्ष झाला. पण मॅडम पण एवढ्या म्हणजे समजून घेतात, आपले ज्या दुःख आहे त्याच्यानुसार ते आम्हाला ते तसं आम्हाला ट्रीट करतात.
ओके, ते ह्याच्यात तो पण फरक पडतो.
हां,
हे सगळ्या जणी जे आहेत, मी लांबून हे करते, मेडिकल इश्यूमुळे जॉईन केले की फिटनेससाठी केले की असंच केलं?
बोथ, दोन्ही, मेडिकल आणि हे फिटनेस दोन्ही.
दोन्ही, मेडिकल आणि फिटनेस.
ओके, टेन्शन कमी होतं ना, चिडचिड कमी होते ना?
हो, एकदम रिलॅक्सेशन वाटतं
ठीक आहे.
एकदम आनंद वाटतो आणि प्रसन्न वाटतं.
एक तास फक्त तो आमचाच असतो.
बाकी
एक दिवस
तास फक्त आमचा
हा
एक दिवस सुट्टी असली की माझी तर चिडचिड होते घरी, कधी क्लासला जायचंय.
असतो.
मग हे बघ श्रद्धा किती प्रेमात आहे तुझ्या.
हो.
ऍक्च्युली चोवीस तास असतात, तेवीस तास कुणाला देतो माहिती नाही. ए झोपेचं महत्व किती, कारण मी विचारते हे समोरच आहेत, मला थोडंसं लेट होतं तर ह्यांचं सरांचं चालू असतं.
झोपेचं
बाकी सगळं तू कितीही कर, अगर झोप व्यवस्थित नसेल तुझी तर त्याचा परिणाम खूप होतो. असा होतो.
हो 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 झोप जर तुमची पूर्ण नसेल ना तर मी ह्यांना सगळ्यांना सांगते, तुम्ही जर झोपलेले व्यवस्थित असेल, झोप पूर्ण नसेल ना तर तुम्ही नका येऊ योगाला, कारण की तेच तुम्हाला परत शरीरावर ताण पडेल आणि तो आपल्या शरीराला चांगला नसतो.
हा
त्याच्यामुळे झोप पूर्ण झाली पाहिजे. आणि माझ्याकडे ज्यांनी नवीन नवीन स्टार्ट केलं त्यांनी तर सगळ्यात पहिले हेच सांगितलं, मॅडम खूप सुंदर झोप लागते.
हा
खूप यांचं सगळ्यांचं म्हणजे बाकीचं नंतर सगळ्या गोष्टी आहेत, पण सगळ्यात पहिले मॅडम झोप खूप छान लागते.
आणि खाण्याचं टायमिंग काय, कसं एक अंदाजे काय शेड्यूल दिलंय तू?
टाइम आहे मॉर्निंगला तुमचं आठ वाजता, साडेआठ पर्यंत, नऊ पर्यंत तुमचं ब्रेकफास्ट झालं पाहिजे. त्यानंतर एक वाजेपर्यंत तुमचं दुपारचं जेवण झालं पाहिजे. मग स्नॅक्स घ्या काहीतरी चार पाच पर्यंत आणि आठ साडेआठला जेवण. साडेआठचं रात्रीचं डिनर हे इम्पॉर्टंट.
तुम्ही सगळे हे नियम पाळता?
हो हो पाहतो.
आम्ही येतो घरी चेक करायला.
कधीतरी होतं.
चालेल चालेल, नक्की या, नक्की या, नक्की या, ऑलवेज welcome.
येऊ शकते. बाकी काय विशेष काय सांगायचंय? थोडस जवळ आहे.
बाकी या सगळ्या गोष्टीमुळे ह्यांची फ्रेंडशिप झाली आहे. ह्या एवढे ग्रुप झाले, एवढे फिरतात, म्हणजे सगळ्यांचे बर्थडे सेलिब्रेशन असून एक फॅमिली झाली आहे.
पिकनिक होते.
म्हणून त्याच्यामुळे मी ह्यांना नेहमी बोलते, माझी प्राणयोग फॅमिली मेंबर.
हा
माझं सुद्धा काही असलं तरी मी ह्यांना बोलवते, म्हणजे आम्ही सगळे एकत्र सेलिब्रेट करतो, तेवढा आमचा आहे पण.
हा ते
मैम है ही नहीं, एक्चुअली फ्रेंड ही है हम लोग के लिए.
नहीं, वो रहेगा तो ही वो रिलेशन बनता है.
बोईसर में अगर आना है तो सबसे बेस्ट योगा क्लास श्रद्धा मैम का है.
हसी मजाक मस्ती चलती रहती.
आई आई आई.
काय एक आहे, हा बोलो बोल.
बोईसर में बोईसर में अगर कहाँ पे भी योगा क्लास आना है तो श्रद्धा मैम के योगा क्लास में आइए.
हसत खेळत
बहुत एंजॉय बहुत एंजॉय करोगे.
नाही पण मी
मस्त राहा, मस्त राहा.
तुझं ना मी नाही खूप फास्ट ग्रोथ झाला.
सबसे बेस्ट योगा क्लास है.
म्हणजे मी श्रद्धाला ओळखते, खूप कमी बोलते ती. आता थोडीशी मला वाटतं ह्यांच्यामुळे जास्त माझ्याकडे यायची, तर म्हणजे बोलते व्यवस्थित, पण आपण कसं बेधडकपणे बोलतो तसा त्याचा स्वभाव नाही पाहिला मी. त्यावेळेस मी जस्ट विचारलेला, ती बोलते मी विचार करते, पण जसं तिचं ते योगा क्लास चालू झाला मी स्टेटस पाहायची, खूप लवकर ग्रो केलं. कारण कसं असतं, तुम्ही किती पब्लिसिटी केलं पण जे व्यायाम करणं किंवा योगा करणं जे प्रत्यक्षात आता ही जॉईन केली असेल, ही हिला सांगितली असेल तरच ते लोक येतात. तो एक हा म्हणजे तुम्ही तोंडाने जितकी पब्लिसिटी होते आणि बेनिफिट असल्याशिवाय ह्याच्यात कोणीही येत नाही. फी खूप कुठेही तुम्ही आता बोईसरला असतील तर तुम्ही जॉईन करा हिच्याकडे. इव्हन कुठल्याही एरियातून तुम्ही हा व्हिडिओ पाहत असतील तर कुठेही जवळ असेल, खूप फी नसते जास्त, बघायला गेलं तर इतकं नसते. आपण पार्लरला घालतो, बाकी सगळ्या ठिकाणी घालतो. तुम्ही मला बोलतील तुम्ही नाही करत, कारण माझे मिस्टर स्वतः चांगले फिट आहेत. तुम्ही मध्ये मध्ये व्हिडिओ पाहिला असेल, त्यामुळे मी त्यांच्यासोबत करते. इव्हन ते सुद्धा बोलतात की तू दुसऱ्या ठिकाणी सुद्धा तुला जॉईन करायचं असेल तर जा.
आणि एक आहे म्हणजे आत्ता ह्यांचं कसं उत्साह पाहिलं तुम्ही की मैत्री, देवाणघेवाण. आधीची जेव्हा आपण जुनी पिढी म्हणायचो पण एक मिळून मिसळून राहायचं आणि कार्यक्रम व्हायचे. आधीची स्त्री बाहेर नाही निघायची असं तुम्हाला वाटत असेल तर तुम्ही आधीचा विचार करा, त्यांचे खूप असं बॉन्डिंग असायचं, त्यामुळं मन कुठंतरी मोकळं व्हायचं. आणि आता आपण जॉबमध्ये, आपल्या कामामध्ये किंवा बोलताना कुठंतरी मी हिच्याशी बोलू की नको, हिच्याशी बोलू की नको, कारण कुठं ना कुठं तो वाढत जातो विषय असा. पण असं अगर घोळका आला ना, तुमचं सुख असेल दुःख असेल सगळं जेव्हा शेअरिंग होतं तेव्हा टेन्शन कमी होतं. मी बरोबर बोलले का चुकीचं बोलले नाही तर बोलतील मीच लेक्चर देते यांना सोडून.
बराबर।
नाही,
श्रद्धा मैम पर्सनली सबका बहुत अटेंशन देती है, ध्यान रखती है, किसी का पोजीशन बराबर है कि नहीं वो बराबर चेक करती है.
उसका आवाज भी बहुत मीठा है यार.
मस्त है. बोलते हैं ना प्राण योग मतलब श्रद्धा भी बिगर प्राण योग कमी है एकदम.
नाही,
आणि शिवाय म्हणजे कोणाला काय त्रास आहे हे त्यांच्या लक्षात असतं
श्रद्धा मॅडम म्हणजे प्राण
हा चेहऱ्यावर, हा
की तुम्ही हे नका करू, तुम्ही ते नका करू, तुम्ही थांबा असं
आणि आज आम्ही एवढे आनंदित आहेत ना मॅडम.
नाही तुमच्या तर त्यांच्या बऱ्याच मला वाटतं हे पण मंगळागौर केलेली हा त्यावेळेस नऊवारीत मला ते नंतर मेसेज किंवा आधी येतं, माझ्या कामाचा लोड असल्यामुळं ते योगायोग पण जुळून आला यायला पाहिजे.
हा,
आता ह्याच्या पुढचे जितके होतील शक्यतो आम्ही महिन्यातून दोन महिन्यातून एखादा तरी व्हिडिओ कॅप्चर करू आणि तुमच्यापर्यंत पोहोचण्यासाठी हिचा सहारा मला खूप बरा पडेल. कारण काय मला त्यातलं काही माहिती नाही, कारण मागे बऱ्याचदा विचारल्यानंतर मला पर्सनल पण फोन आले की मॅडम तुम्ही उत्तर देत नाही, ज्यात मला माहिती नाही तर ते मी योगा आता ह्या पण सगळ्या करतात, पण तुम्ही ह्यांना विचारलं तर ते कळणार नाही, कारण ही त्याचा अभ्यास करते, म्हणजे अभ्यास करून क्लास चालवलाय म्हणजे त्यात ती मुरलेली आहे आणि रेग्युलर तिची प्रॅक्टिस आहे आणि खूप करावं लागतं ना वाचन हे ते, कारण काय थोडं सुद्धा ह्याच्यात काय फरक पडला ना शरीराच्या ह्याच्यामध्ये काही त्याचे परिणाम होऊ शकतात.
नाही, नाही.
त्यामुळं जो गुरु आहे त्यांनीच कान टोचलेलं सगळ्यात चांगलं आहे.
आणि कसं आहे माहितीये का, माझ्याकडे कधी कधी असे पण येतात पेशंट, म्हणजे आता पेशंटच झाले ते, कारण
हा,
हा ते बघा,
की त्यांचे असे काही आजार असतात ना, त्याच्यावर कधी कधी मला सुद्धा अभ्यास नसतो. मग त्यांना सांगते दोन दिवस तुम्ही थांबा, मला वेळ द्या.
हा
मग मी माझे जे गुरु आहेत त्यांना कॉन्टॅक्ट करते की सर असा असा प्रॉब्लेम आहे, हा ह्याला मी आता काय करू. मग ते मला व्यवस्थित गाईड करतात त्याच्यानंतर, कारण की चुकीचं देण्यापेक्षा अर्ध नॉलेज आहे पण अर्ध नॉलेज नाहीये तर त्याला महत्व नाहीये.
हा
मग सरांकडून पूर्ण नॉलेज घेऊन मग त्या माणसाला मी ट्रीट करते. कारण की बरंच आहे आता आता माझ्याकडे एक दोन तर असे आहेत की अ, ज्यांना झोप येत नाही त्या गोळ्या घेतात, मग त्याच्यामुळे आणि ते चांगलं नाहीये झोपेच्या गोळ्या, डॉक्टर पण शक्यतो डिप्रेशन आणि डिप्रेशन हा कमी होतं.
हा मला वाटतं हे हे मला वाटतं ते डिप्रेशन, हा डिप्रेशन योगाने कमी होतं. हा
आणि तुम्ही ना सतत असं म्हणजे अ, दोन लोकांमध्ये गेले आणि इथे जर आपण जातो तर फ्रेंडशिप होतं. मी काही स्ट्रिक्टली नाही यांना सांगत, मी हसत खेळत. कधी कधी ह्यांचे चेहरे पण असे असे पडलेले असले, म्हटलं काय झालं आज, हसा हसा, म्हटलं कंटाळून तुम्ही करू नका.
हा कळतं ते आपणाला त्या ह्याच्यानं.
आणि माझ्याकडे फक्त योगा नाहीये, तर कार्डिओ आहे, त्याच्यानंतर स्ट्रेचिंग एक्सरसाइज आहे, डम्बेल्स आहे, डान्स आहे.
डान्स आहे,
त्याच्यामुळे रोज एक दिवसाचा वेगवेगळं शेड्यूल असतो. आणि कसं हा त्यांना चेंज वाटतं, जसं ते रोज रोज वरण भात वरण भात खाऊन कंटाळतात, काहीतरी वेगळं पाहिजे तसं.
हा मग ते घेतलं की त्यांना चेंजेस पण आणि शरीराला पण ते गरजा असतात सगळ्या. कधीतरी चटपटीत पार्टी पाहिजे, पण
दर फ्रायडेला
हा,
बाहेरच्या पार्ट्या नाही करायच्या.
दर फ्रायडेला डान्स वर्कआउट असतो आमचा.
हा
सगळ्या रील बनवतो आम्ही छान छान.
फ्रायडेला डान्स
पाहते मी. आणि मी तिला कधीही काही विचारलं तर कधीही कंटाळा करत नाही. आम्हाला वाटतं आम्ही नवरात्रीमध्ये गरब्यासाठी दोघींनी खूप प्रयत्न केला, सगळ्यांना कॅप्चर करायचं होतं, पण तो बोलतो ना योग जुळूनच आला नाही.
हा नाही आला नाही.
आणि महत्त्वाचं म्हणजे हे जे काही आपण सगळ्या जणी मैत्रिणी मिळून असतो, कुठल्याही तुम्ही कोपऱ्यात असू द्या, मैत्री सगळ्यात गरजेची. आता ह्या सगळ्या सगळ्या जणी वेगळ्या स्वभावाच्या आहेत. कदाचित मला पण मैत्रिणी खूप आहेत, मित्र खूप आहेत, दर एकाकडे एक काहीतरी सोल्युशन असतं. म्हणजे आता हिच्याशी बोलताना काहीतरी आपल्याला वेगळं आहे की तिला ते विचारू शकतो उत्तर, हिच्याशी बोलतात, त्यामुळे एकटापणा कुठंतरी कमी होतो आणि जास्त करून हां मन मोकळं होतं. आणि आमच्यात ना असं ठासून ठासून भरलेलं असतं, म्हणजे कुठलं काय कधी भरलेलं असेल काही भरवसा नसतो. कारण मला वाटतं ह्या पंचेचाळीशी पन्नाशीच्या
सगळ्या मैत्रिणी आहेत माझ्या.
आणि
आम्ही फ्रेंडशिप डे पण सेलिब्रेट करतो, पिकनिकला पण येते, पावसाळी पिकनिक पण येते, विंटर पिकनिक, नवदेवी दर्शनला पण जातो.
नवदेवी दर्शनला माझं तिचं झालं होतं, तेवढ्यात तिचं पॅक झालं होतं.
आणि तिची अशी बॉसिंगगिरी नाहीये की मी म्हणजे माझा क्लास आहे म्हणजे तू हे काम कर, तू हे ठरव, तू म्हणजे सगळ्यांना वाटून
मॅडम आहे असं नाही राहत ते.
नाही नाही ती मै- तो मैत्रीचा एक भाग असला तरच ह्या सगळ्या गोष्टी जमतात.
आणि त्या मॅडम म्हणून राहतच नाही आमच्या बरोबर, ते आमच्यातलेच एक आहेत असं आम्हाला वाटतं.
फ्री माइंडेड
ते तर तसं असलं तरच एवढं तुम्ही जवळ येऊन उभ्या राहिला.
नाही तर मॅडमने डोळे दाखवले असते तर आम्ही मागे गेलो.
मी कशी वाटले मी स्वतःच विचारते तुम्हाला.
मस्त, आम्हाला लय भारी, एकदम छान वाटतं.
सांगितलं होतं? हा वर्षाच्या हा ही तर काही काही कुठून उचलून टाकून देते ती, म्हणजे एक आहे तिच्यात ते.
मी तर फर्स्ट टाइम
कारण सुरुवातीला मी जेव्हा शूट घ्यायची ना, मला असं सगळ्या मी कॅमेरा फेस नव्हते त्यावेळेस, हिने पाहिलं असेल तेव्हा, तर वर्षा म्हणायची चला वहिनी मी आहे समोर, म्हणजे एक कुणीतरी सपोर्टला असलं ना, तो आमचा ग्रुप हिने पाहिला असेल मग ते म्हणजे सगळ्या जणी आहेत अशा. परत कधी भेटायचं? पार्टीला कोण कोण बोलवतंय?
बीच योगा आहे आमचा.
बीच योगा
येऊ मी?
नक्की नक्की या ना. आवर्जून आमंत्रण आहे तुम्हाला.
ॲक्च्युली माझं शिलाईचं चॅनल आहे, श्रद्धाला पण माहिती आहे, पण बाकी ज्या काही गोष्टी हे बघ, थांब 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 हिने सांगितलं नाही ना, फक्त
चॅनलचं नाव काय?
नाही, ओळख करून दिली आहे, stitching with Surekha stitching channel आहे त्यांचं.
युट्यूबवर येणार आहे. Actually मी शिलाईचं काम करते, त्यांना तेच प्रश्न पडते की दिवसभर तुम्ही शिलाईचं काम करता तर एवढी एनर्जी, एवढं फिट्ट कसं असता? ॲक्च्युली आम्ही पण डिस्टर्ब होतो, तो एक माणसाचा स्वभाव आहेच नाही, पण योगाचा आणि एक्सरसाइजचा खूप मोठा भाग आहे. मला खूप काही कधी तर मी चॅनलवरती किंवा बीचच्या वेळेस सांगेन की मी का ह्या ह्याच्यामध्ये योगाकडे वळले. खूप म्हणजे आता मीही तिला बोलले की पोटाचा घेर दिसतो तर ही योगा करत. आता मी कधीच हिच्यासोबत ही प्रॅक्टिस केली नाही. आता मी हा, हिने पण पाहिले असतील माझे व्हिडिओ, उलटे सुलटे कसे असतात करते मी.
फर्स्ट टाइम केलं. खूप छान करतात, हेड स्टँड करतात, हँड स्टँड करतात, सगळं करतात, खूप सुंदर करतात.
हा, शीर्षासन पण करते, पण कुठल्याही योगाचं क- किंवा कुठल्याही आसनाचं मला नाव माहिती नाही. मला कळ म्हणजे मी ते जास्त त्याच्यात आणि लक्षात राहत नाही, तो माझं हे नाही म्हणून मी सोडून दिलं. पण खूप छान वाटलं सगळ्यांना भेटून. क- मला वाटतं वर्ष झालं, बऱ्याच जणी कुणीच ओळखीचं वाटत नाही.
पुढच्या वेळेस आला सगळ्या ओळखीच्या
पुढच्या वेळेस सगळ्या ओळखीच्या असतील.
नाही, आज ती दुपारी मला कॉल केली, मी म्हणले नाही आज काही करून कॅप्चर करणार आहे.
नाही, हा. आजच झालं बोलणं आणि तुम्ही पण लगेच हो सांगितलं लगेच.
नाही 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 काय हे बघ, माझं जे शिलाईचं काम आहे ते वेगळं आहे. ह्याच्यामुळे ह्यांच्याकडून माझे ड्रेसेस नवर माझा पण काहीतरी फायदा होईल ना.
पुढच्या वेळेस.
हां, म्हणजे मी जेव्हा योगाचे छोटे फार असे व्हिडिओ टाकायचे ना, तेव्हा जे खूप प्रश्न आले होते ना, मग तेव्हाच तुला क्लिअर बोललेली की तुझं जेव्हा चालू झालं तर. आणि बाकी असे योगाचे कोणी ओळखीचे नाहीत असं नाही आहे, ते पण आहेत, पण हिच्यासोबत जे एक नातं किंवा काही विचारू शकते तर ही व्यवस्थित माहिती देईल. बाकीचा जो पुढचा व्हिडिओ आहे बीचवरती बघू कसं जमेल तसं. मग तुमचे काही प्रश्न असतील किंवा वैयक्तिक काय असेल तर त्याच्यावरती ती व्यवस्थित आत्ता आम्ही सुरुवात केली आहे, म्हणजे तुमच्या प्रश्नाचे सगळे उत्तरं देईल ती.
जो होगा योगा से होगा. मस्त रहा, मस्त रहा, रेग्युलर योगा करा.
स्पेशल thanks Shraddha ma'am और सुरेखा जी को.